नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज शासनाच्या माध्यमातून एक जी आर घेण्यात आलेला आहे आणि त्या जी आरच्या अनुषंगाने मित्रांनो, तर केंद्र शासनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावे, तसेच प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे असावे. पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी प्रवासाची सोय व्हावी या अनुषंगाने शासनाच्या माध्यमातून आता त्यांना वार्षिक निधी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक या वर्गातील विद्यार्थ्यांना शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता प्रदान करण्यासाठी तीन हजार तीनशे चौसष्ट वसतिस्थाने आणि त्यामधील एकोणीस हजार सातशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या अनुषंगाने मित्रांनो, आता या विद्यार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये भत्ता शासनाच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि विद्यार्थ्यांची हजेरी वाढेल, तसेच विद्यार्थ्यांना आर्थिक मिळण्यास सोपे होईल. त्यामुळे मित्रांनो, आर्थिक फायदा होणारच आहे आणि तसेच गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण हे सोयीचे आणि त्यांना शिक्षणाच्या सोयीमध्ये वाहतूक खर्च कमी होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि या भत्त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल का, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.